मन:शांती कशी प्राप्त करावी? मन:शांती ही बाहेरून मिळणारी गोष्ट नाही, ती आपल्या अंतर्मनातून जन्म घेते. जीवनात शांती हवी असेल तर आपल्याला स्वतःकडे पाहायला शिकावे लागेल. स्वतःला स्वीकारा. आपण जे आहोत, जसे आहोत तसे स्वीकारणे महत्त्वाचे आहे. स्वतःशी लढणे थांबवा आणि स्वतःला समजून घ्या. कृतज्ञता जोपासा. जे आहे त्याबद्दल समाधान बाळगा. समाधान आणि कृतज्ञता मनःशांतीचे पहिले पाऊल आहे. सोडून द्या भूतकाळातील पश्चाताप आणि भविष्याची अनावश्यक चिंता बाजूला ठेवा. वर्तमानात जगा. योग, ध्यान आणि स्वसंवाद. दररोज काही वेळ स्वतःसाठी द्या. ध्यान करा, निसर्गात फिरा, स्वतःशी बोला. सात्विक विचार आणि वर्तन. दुसऱ्याबद्दल गैरसमज, मत्सर, द्वेष हे मन अस्थिर करतात. सकारात्मक राहणे हीच खरी शांती आहे. शांत मन म्हणजेच आनंदी जीवन. त्यामुळे बाहेर नाही तर आपल्या मनातच शांती शोधा. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.